दुसऱ्या बॅटरी उजेड पाहिजे इकडे इकडे झाली बॅटरी. हा,
हम्म.
ते काय होतं रे, पोरं सोर खेळत आहे ना.
आज अं, तीन चार दिवस झाले.
आज पोर
फुरशी नेमकं फुरशी खतरनाक साप आहे. हे उभं राहायला काय आहे?
डबा आणू का? डबा
डबे नाही ना, उंच लागून ते घातक साप आहे, उडी उडी मारू शकतो तो.
ठीक आहे. हा ना.
हा.
हे असं मोठं पातेलं आहे, ते पातेलं होतं मग.
हा, ति तिथपर्यंत आता आहे आप दिसलं तर पाहिजे ना.
शिडी आणतो का?
शिडी असेल ना.
हा, मग आता शिडी आणल्याशिवाय काही पर्याय नाही.
ठीक आहे, झाली शिडी मस्त बॅटरी.
काय आज तीन चार दिवस झाले.
बरं, आती नाही तिथे आहे शिडी.
हा का?
हा, ते दिवसभर नाही.
हा, मग लवकर तुम्ही हे करायचं ना.
नाही नाही, आम्ही दिव दिवस दिवस
खूप विषारी साप असतो हा. फुरशी म्हणून.
ते बाय बाई आती नाही तिथे.
हा, नाही तर मग ही इथं उभी आहे, पण ती जड आहे, तुला आणता येईल का? अं, ते दिवस आहे ना, आम्ही पाहिलं का पुढं नजरच पडत नाही. आणि ह्यो टाइम झाला का का ती नाही नाही, ती पुण्य काय नाही भेट त्याला.
त्याला आतमध्ये बीळ आहे का काय माहित नाही तिथे. नाही नाही, तिथं भिंतीला.
हे अशा त्या हे ना गॅपी आहेत ना, त्या मोकळे आहेत.
हा. बरणी बिरणी आणून ठेव,
हा, बरं नाही देत.
कारण हा साप लय जपून पकडावा लागतो तो ना, उडी मारतो असा.
असं आहे का?
हा हा.
आज
हे नाग वगैरे असतं त्याचं ना एवढं काय.
दोन दिवस आहे ना ह्या कोपऱ्यात होता इथं.
हा.
गोनस आहे का?
हा?
फुरशी फुरशी नाही का?
आम्ही पहिल्या दिवशी तर जवळजवळ पहिल्या दिवशी ना बारा एक पर्यंत आहे ना सारखं पाहतच राहिलो, पण आता आमचा इलाजच नाही तर काय करावं, कोणाला हाका मारावं, कोणाला बोलावं, असं झालं.
गोनच गोन गोनस सारखाच पण. आत्ता इतक्यातच मी इथून गेलो, हे भगत माळ म्हणून आहे, तिथे नाग होता, पकडला आणि घरी पोहोचलो तर तुमचा फोन आला.
हा, ते राहायच्या धरून लावायचं, पण तुमचा तो पहिला नंबर लावला जणू तो लाग.
नाही, ते ना ते दुसरे सर होते, सागर सर होते.
हा, हो का?
हा, मी पहिल्यांदाच आलो इथं. म्हणजे हिवरगावमध्ये ग- बऱ्याच ठिकाणी आलोय, पण ह्या तुमच्या माळ्यात पाहिलं
हा हा.
यांचाच आहे का?
नाही. दुसरे सूर्यपाल.
परत करते नाही तर उचला ना मग.
नाही, ते तूच उचल म्हणावं, ते साप पकडून राहिले.
पण मी ही काल पण
दे बॅटरी हातात. फोन आला तर घेऊ नको कोणचा.
नाही घेत.
तिथं हा.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, तिथून.
कसं कसं वगैरे आज नाही की.
परत फोन आला बाळू जाधव कोण काय सांग.
हा, आता हे नीट काढा लागेल.
हा, काढा काढा.
आवाजानं ते सरकायचं नाही.
गेला आतमध्ये. हो का नाही? वडा मध्ये.
हम्म. नाही ना हो, कसं काय?
बाहेरून जाईल, बॅटरी बाहेर घेऊन जाईल.
बाहेरून नाही निघायचं.
मग काय?
बाहेर नाही, बाहेर जागाच नाही त्याला निघाय.
तूच जाय बाहेर.
पा पार देऊ का? बारकी पार आणू का?
हा, आणा बरं.
बाहेरून जागा नाही निघाय नाही का?
तिथं बाथरूम मध्ये
पा पार असली पार आणा बरं.
हा पार
या इथं काय?
पार नाही ते पार आणाय गेला.
तर मित्रांनो, पावसामुळं असे साप बिळाच्या बाहेर येतात आणि उंदीर बिटकी खाण्यासाठी ते घराच्या जवळ येतात. तर काळजी घ्या. असं कुठे हा चालेल चालेल.
तुझं भाऊ हे बाई चालेल का?
कोणती वस्तू काढताना अज्ञात हात घालू नका.
अरे बापरे, ते पुढे गेलं, पुढे गेलं. हां हां हां. आई शपथ. बरं.
उलट होतात ना
का?
वळलं मागं आहे ना.
खाली उतरा. खुर्ची पाहिजे ताई, खुर्ची जरा. ताई जरा बरणी बरणी देऊ का? खुर्ची पाहिजे जरा खुर्ची.
कवडे आहे का काय?
नाही नाही, ते फुरशी म्हणून याला म्हणते.
हे बरणी जरा ना सहकारी.
खूप विषारी यस आलेला आहे. तर आमचे मित्र, तुमचं नाव काय म्हणतात?
संदीप गोसाई.
संदीप शेठ गोसावी यांनी लक्ष ठेवल्यामुळं खूप अशी मदत झाली. तर तुम्ही पण असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचाही जीव वाचेल. तर हा खूप विषारी साप असतो.
झाकण झाकण झाकण.
जरा जरा जरा.
झाडे लावा, झाडे जवळ केला का? तर नमस्कार मित्रांनो,
नको टाकू पप्पा.
आज रात्री आम्ही साप रेस्क्यू करून पकडून आणले. ते आज जंगलात सोडायला आलेलो आहोत. तर पाहू शकता,
नको.
ते सोडून द्यायचे.
नाही.
तस्कर जातीचा साप आहे आणि हा पूर्णपणे बिनविषारी असतो, तरी पण भीतीपोटी त्याला पकडून जंगलात सोडत आहोत. तर असे साप दिसले तर मारू नका, तुम्ही पण वाचवण्याचा प्रयत्न करा.
सोडून दे.
थांब, ते नको तू त्याच्यात ना. आणि हा हे आहे फुरशेस म्हणून आहे, तर हा पण खूप विषारी असतो.
मस्त.
तर कसं चालू
यायला त्या कोणी घ्या
ते इकडे चाललाय रस्त्याकडं.
बरं.
इकडे ये ना. तुला ते मोबाईल.
आणि ती बरं ये ना इकडं.